मी पंजाब डख. आज आहे 22 मे 2025. कालच मी रात्री एक व्हिडिओ दाखवला की लाईटवर किडे आलते, तर मी म्हणलो होतो 24 तासात पाऊस पडणार. तर पाहू शकता, ही आमची इथली लेंडी नदी, या लेंडी नदीला भरपूर असं पाणी आलंय, पाहू शकता या बाहेर. आणि आता सकाळचे 5 वाजलेले, 5 वाजलेले, पाहू शकता इतकं जोरात पाणी वाहत आहे. आणि राज्यातल्या या ठिकाणी 22 मे पासून परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 30 तारखेपर्यंत असाच ओढे, नाले, नदी वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून मुंबईवाल्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा 22 मे पासून तर 30 मे पर्यंत असा नदी, वडे, नदी, नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका. त्याच्यानंतर विजा कडकडत असताना आपले पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर जास्त विजा पडतात, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. नारळाच्या झाडावर देखील वीज पडते, म्हणून नारळाच्या झाडाखाली थांबू नका. मोबाईलचं नेट देखील बंद करा. काल देखील 2-3 ठिकाणी मोटरसायकल चालत असताना मोटरसायकल विजा पडलेले 2-3 व्यक्ती महाराष्ट्रातले दगावल्यात, म्हणून हे देखील लक्षात येतं. आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस 30 तारखेपर्यंत दररोज 2-2 दिवस वेगवेगळ्या भागात पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली 1 फूट वर जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. म्हणून सांगायचं झालं तर हा पाऊस सांगायचं झालं तर सर्वात जास्त मुंबईला पडणार आहे, नाशिककडे पडणार आहे, त्याच्यानंतर कोकणात पडणार आहे, कोल्हापूर, सातारा, पुणे खूप पडणार आहे, म्हणजे नगर जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे. आणि त्याच्यानंतर मुंबईकरांना सतर्क सांगू इच्छितो की तुमच्या मुंबईला तर जनजीवन असं विस्कळीत होईल असा म्हणजे 27, 28, 29 देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या, आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्या, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या कालच मी एक व्हिडिओ टाकला होता की मी म्हणलो होतो लाईटवर किडे आल्याच्या नंतर बघा 72 तासात पाऊस येतो का नाही. म्हणजे काल 21 मेला टाकलं, हे बघा 22 मे, तर हे असा निसर्ग संदेश देते. आणि आणखीन एक सगळ्यात महत्वाचं सांगतो की 15 मे ते 30 मे दरम्यान ज्या गावात जास्त पाऊस पडला त्या गावात पावसाळ्यात जास्त पाऊस पडतो आणि त्या गावाला झुकतं माप राहतं, म्हणून हे सगळ्यांनी लक्ष घ्यायचं. हे कोणताच तज्ञ तुम्हाला सांगणार नाही. जर तुम्हाला एक सांगू इच्छितो की समजा आमचं धामणगाव आहे, म्हणजे आमच्या धामणगावला 15 मे ते 30 मे दरम्यान आता असा पाऊस पडला आणि इकडे सेलूला नाही पडला तर येणाऱ्या पावसाळ्यात आमच्या गावाला दररोज पाऊस पडणार, पण सेलूवाल्याला सोडून देणार. म्हणून हे प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात घ्यायची. ज्या गावाला जास्त पाऊस पडला तिथे जास्त पाऊस पडतो, म्हणून हे लक्षात घ्यायचं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की लगेच उद्याच्याला एक अंदाज.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, 22 मे आज सकाळचा हा व्हिडिओ आहे. सकाळी पहाटे अगदी 5 वाजता पंजाबराव डख हे त्यांच्या गावाच्या बाजूला असलेल्या नदीकाठी आले आणि त्या ठिकाणी किती आणि कसं पाणी वाहतं आहे याचा व्हिडिओ त्यांनी शेअर केलेला आहे. तर मंडळी, हा पाऊस कधीपर्यंत राहणार? जो पाऊस गेली 2-3 दिवस झाले महाराष्ट्रात, मराठवाड्यात, विदर्भात सगळीकडेच कोसळतोय, हा पाऊस कधीपर्यंत राहणार? तर 30 मेपर्यंत हा पाऊस राहण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी व्यक्त केली आहे. त्यातच एक आनंदाची बातमी देखील येते आहे की यावर्षी मॉन्सून हा लवकर दाखल होईल असं देखील सांगितलं जात आहे. तर पंजाबराव डख यांनी 22 मे ते 30 मेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार हे सांगितलेलं आहे. शिवाय पहिल्या पावसातच नद्यांना पाणी आल्यामुळे येथील नागरिक हे आनंदी झालेले आहेत. सो या संपूर्ण पावसाच्या बातम्यादरम्यानच पंजाब डख यांनी असं देखील म्हटलेलं आहे की ज्या ठिकाणी या दिवसांमध्ये पाऊस पडतो आहे, 30 मेपर्यंत ज्या ज्या गावांमध्ये हा पाऊस पडतो आहे त्या गावांमध्ये मान्सूनचा पाऊस हा कायम राहणार. त्यांनी एक उदाहरण देखील दिलेलं आहे. ते म्हणाले आहेत की धामणगाव म्हणजे आमच्या गावामध्ये हा पाऊस पडला आहे तर हा पाऊस पूर्ण हंगामभर आमच्या गावामध्ये पडेल आणि आमच्या गावाच्याच बाजूला असलेल्या सेलू या ठिकाणी जर पाऊस पडला नाही तर सेलूला पाऊस पडणार नाही. पाऊस आमच्या गावात पडेल पण सेलूला पडणार नाही, असं एक उदाहरण त्यांनी यावेळेस दिलेलं आहे. शिवाय ते हे देखील म्हणतात की ज्या ठिकाणी, ज्या गावामध्ये किडे, जे लाईटवरचे किडे जे असतात ते किडे जर का तुम्हाला दिसले तर 72 तासाच्या आत खूप चांगला पाऊस येतो आणि तसं प्रकरण काल बघायला मिळालं. काल संध्याकाळी सगळ्याच ठिकाणी किडे दिसत होते लाईटच्या बाजूला आणि रात्रभर पाऊस झाल्याचं बघायला मिळालं. पहिल्याच पावसामध्ये शेतकरी आनंदी झाला आणि या पावसामुळे आता निश्चितच खूप मोठ्या पद्धतीनं कामांना गती येणार आहे. मंडळी, हा तर झाला पंजाबराव डख यांचा हवामानाचा अंदाज. पण काही बातम्या देखील मोठ्या प्रमाणात येतात, त्या बातम्यांमध्ये देखील अंदाज व्यक्त केले जातात. आत्ताच म्हणजेच एक अर्ध्या तासापूर्वी एक बातमी लोकमतमध्ये प्रसिद्ध झाली आहे आणि त्या बातमीमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की पुढील 3 दिवस राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पंजाबराव डख म्हणतात की 30 तारखेपर्यंत पाऊस असेल, पण lokmatagro.com या वेबसाईटवरती एक बातमी आली आणि ते सांगतात की गुरुवार दिनांक 22 ते शनिवार दिनांक 24 मे पर्यंतच्या 3 दिवसात मान्सूनपूर्व अवकाळी पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी या ठिकाणी दुपारनंतर मध्यम ते जोरदार अवकाळी पावसाची शक्यता जाणवते आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी या जिल्ह्यात तर या जोरदार पावसाचा प्रभाव सोमवार दिनांक 26 मेपर्यंत राहू शकेल असं देखील सांगितलं जात आहे. या कालावधीत विदर्भात मात्र तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा जोर कशामुळे, तर अरबी समुद्रात कर्नाटक किनारपट्टी आणि त्यासमोर तयार झालेल्या हवेच्या कमी दाब क्षेत्रातून आवर्ती चक्रीय वाऱ्यांची निर्मिती व त्याचे उत्तरेकडे होणारे मार्गक्रमण ह्यातून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात अवकाळीचं हे वातावरण कधीपर्यंत असेल? एकंदरीत 31 मेपर्यंत पावसाचं वातावरण असलं तरी गुरुवार 29 मेपासून महाराष्ट्रात अवकाळीचं वातावरण काहीसं निवळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. अर्थात मान्सूनचं केरळातील आगमन आणि त्याची तारीख ह्याची दिशा यावरनं ठरू शकते. अवकाळी पावसाच्या ओलीवर आगाप पेरणीसाठी धाडस करावे का? तर अवकाळी पावसाची स्थिती सध्या जरी चांगली वाटत असली तरी प्रत्यक्षात मान्सूनचे महाराष्ट्रात आगमन केव्हा होतं आणि आगमनानंतर त्याच्या वितरणाची स्थिती व मान्सूनच्या पावसावर मिळालेल्या ओलीची खोली यावर हे ठरवता येईल. महाराष्ट्रात या पावसामुळे केवळ पेरणीपूर्व शेतीच्या मशागतीचाच विचार व्हावा असं वाटतं, परंतु कपाशी व टोमॅटो लागवड करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांनी एखाद दोन सिंचनाच्या पाण्याची व्यवस्था असेल तरच लागवडीचा विचार करावा असं माणिकराव खुळे, जे निवृत्त हवामानशास्त्रज्ञ आहेत, भारतीय हवामान विभाग पुणे येथील, त्यांनी शक्यता वर्तवली आहे. तर ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यात मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. हवामानाचा नूर बदलतो आहे. लातूर, सोलापूर, नांदेडपासून ते कोकण किनारपट्टीपर्यंत अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. येत्या 24 तासात पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तर काही जिल्ह्यांना सतर्कतेचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मंडळी, लातूर, सोलापूर, नांदेड आणि अशा ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. विजेच्या गडगडाटासह झालेल्या पावसामुळे वीज पुरवठा खंडित झालेला आहे. तर सखल भागांमध्ये पाणी साचून नागरिकांची काही ठिकाणी तारांबळ उडते आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवस पावसाचे आहेत अशी शक्यता वर्तवलेली आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये पंजाबराव डख यांनी जे 2-3 मुद्दे सांगितले आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. पहिलं म्हणजे 22 मे 2025 पासून ते 30 मे 2025 पर्यंत भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. शिवाय हा जो पाऊस आहे हा दुपारच्या नंतर आतापर्यंत आलेला आहे. गेली 5-7 दिवस हा पाऊस दुपारच्या नंतर कोसळतोय, म्हणजेच संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळेस या पावसाचा जोर वाढताना दिसतोय. तसंच येत्या 30 तारखेपर्यंत हा पाऊस ज्या ज्या ठिकाणी पडणार आहे त्या ठिकाणी यंदाचा पावसाळा चांगला असल्याची बातमी यावेळेस पंजाबराव डख यांनी दिली आहे. तर कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या भागात पाऊस पडलाय का, आणि जर पडला असेल तर निश्चितच या पावसाळ्यात तुमच्या गावात चांगला पाऊस पडेल. तुम्ही कुठून कमेंट करताय ते देखील मेन्शन करा, तुमच्या गावाचं नाव मेन्शन करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.